टेंभुर्णी येथील रयत शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या इयत्ता 10वीमधील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी 24 जुलै दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शाळेच्या मधल्या सुट्टीत घडली. स्वप्नील मन्नत शिंदे, राहणार कंदर, तालुका करमाळा, वय 16 वर्षे असे मयत झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शुक्रवार पेठेत रयत शिक्षण संस्था असून दुपारी 2 वाजता जेवणाची सुट्टी झाली होती. शाळेच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर इयत्ता 10वीचा वर्ग आहे. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सुट्टी संपत आल्याने विद्यार्थी आपापल्या वर्गात परतत होते. त्यावेळी जिन्यावर स्वप्नील हा खाली कोसळल्याचे शिक्षकांना समजले. त्यांनी तात्काळ स्वप्नीलला येथील खासगी मास रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. स्वप्नील हा 10वीत असल्याने दररोज मित्रांबरोबर सकाळी 6 वाजता टेंभुर्णी येथे शिक्षण घेण्यासाठी येत होता. तो आई वडिलांचा एकुलता एक होता. घटना नेमकी कशी घडली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्वप्नील कोसळला त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर संबंधित बाब उघडकीस येणार असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार असल्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले. घटना समजताच स्वप्नीलच्या नातेवाईकांनी मास हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. स्वप्नीलचा मृतदेह पाहिल्यावर नातेवाईकांना अश्रू अनावर झाले होते. रात्री उशिरा स्वप्नीलचे शवविच्छेदन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.